आजच्या बारीला आज खरोखर इथलं वातावरण खरोखर एक चांगलं वातावरण आहे आणि एक चांगलं समीकरण आज या ठिकाणी या मंडळाच्या वतीने या ठिकाणी जुळून आलेलं आहे. आज बघा, युट्यूबच्या माध्यमातून आपण पेटलेले बारी, धगावलेले बारी रोज बघतो, पण समोरच्या काही वाईट न बोलता चांगलं बोलून सुद्धा एक चांगली बारी होऊ शकते. कारण डबल बारी सक्सेस करण्यासाठी बघा काय लागतात, तर एक म्हणजे मंडळाचं नियोजन जे तुमचं आहे आणि दुसरी म्हणजे संगत चांगली लागतात. ज्याप्रमाणे बघा, आपण संगत कोणाची करतो यावरून आपलं आयुष्य घडत असतं, त्याचप्रमाणे आपण संगत कोणाची करतो यावरून डबल बारीचो ना पुढे काय होणार आहे हे सगळं त्याच्यावरती असतं, अवलंबून असतं. आज खरोखर संगत चांगल्याची आहे. आज परशुराम बुवा पांचाळ यांचे वारसदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे सन्माननीय गौरव बुवा पांचाळ आज जोडीला आहे. पांचाळ बुवांचं मत्स्यगंधा भारूड आजच्या घडीला जर कोणाजवळ ऐकावं तर एक म्हणजे आमचे किरण सुद्रिक बुवा आणि त्याचप्रमाणे दुसरे म्हणजे तुमचा दुसरा नंबर आहे. आज या ठिकाणी इले म्हणून त्यांचं मोठेपण करत असं नाही, पण बुवांबरोबर माझे बरेचसे बारी झालेले आहेत. एकमेकांना न बोलता, बरोबर बुवा, एकमेकांना न बोलता आम्ही बारी केलो, कारण त्यावेळेस संगत चांगल्याची होती. कारण कसा माणूस घडता तो पण संगतीत आणि बिघडता तो पण संगतीत. जर तुम्ही संगत चोरट्याची कराल तर तुम्ही चोरटे होणार, संगत जर दारुड्याची कराल तर तुम्ही दारुडे होणार, संगत जर जुगाऱ्याची कराल तर तुम्ही जुगारी होणार, आणि संगत जर संतांची कराल, संगत जर संतांची कराल तर तुम्ही एक पण संत होणार नाही. त्यांचे चांगले विचार घेणार आणि आपलं जीवन काहीतरी चांगलं करणार. बोलण्यासारखे बरेचसे विषय, पण बुवा पण म्हणतात पटापट रुपावळी घे, एकदा कार्यक्रम चालू होते, बरोबर बुवा?
झन झन नन छेडिल्या तारा, झन झन नन छेडिल्या तारा, झन झन नन छेडिल्या तारा, झन झन नन छेडिल्या तारा. मधी नूपुर बोलती तत्कारा, मधी नूपुर बोलती तत्कारा, झन झन नन छेडिल्या तारा, झन झन नन. सूर ताल जणू संगम झाला, सूर ताल जणू संगम झाला, शब्द सुगंधी मधात न्हाला, शब्द सुगंधी मधात न्हाला, मुके होऊनी तुके मुलायम, मुके होऊनी तुके मुलायम, बरसत अमृतधारा, झन झन नन छेडिल्या. रूप पाहता लोचनी हे सुख झाले हो साजनी. लोचनी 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 लोचनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, साजनी. सुख झाले हो साजनी, हे रूप पाहता लोचनी.
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा, तो विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा बरवा. बहुत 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 सुकृताची जोडी, म्हणून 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 विठ्ठली आवडी. बहुत बहुत जोडी म्हणून आवडी बहुत बहुत सुकृताची जोडी, हे म्हणून विठ्ठली आवडी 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 आवडी. रूप पाहता लोचनी सुख झाले. सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर आगर, आगर आगर आ आ आ आ. वाजे रे मुरलिया बाजे, वाजे रे मुरलिया बाजे, अधर धनी मोहन मुरलीधर, अधर धनी मोहन मुरलीधर, पंजाब लागली धन्यवाद.